उचला.
बोल एक. नाही उचलशील.
आई भैरवी
काल भैरव वालसिंग वालसिंग एवढं पडत
वालशिंग. आम दुसरी मला खोलू दे ना.
आहे का?
त्या आपल्याला मांडव करायला जायचं आहे.
मोराला
जय बजरंग खांडवल बी पहिला.
ठीक आहे, पहिली
ऐकत
त्या दे तिकडे, दे तिकडे त्यांना, त्यांना दे.
आई एक संघ.
साईडला ठेवा का?
देवादे कल्याण
मेर इलेव्हन.
मेरे लोन बाबू बाबूराव.
हे बाबा, दुसरी कोणते?
त्याला जोर आहे जय झटिंग देवरून.
जय ज्योतिंग देवरुम.
भारी काम झाले जे हे राजू सर.
ते उचल ना आमच्या.
दुसरा.
हा, ती तुझी गोष्ट.
गणेश इलेव्हन कुक्षे.
या करून घ्या.
हम्म.
त्यांना जोर आहे आई गावदेवी नानक्या.
गावदेवी ना.
गाव दे ना अंतर पटावट रे.
झाला का रे?
जातो ना, उचल ना.
झाला ना पहिल्या दिवसाचा?
नाही, तीनच झाले जा असला.
तीनच झाले.
लिहिणार होते शासन नाही.
मुटवाल.
दुसरे
रोशन स्पोर्ट मोठं.
रोशन स्पोर्ट मुटवाल.
गावदेवी नानकर.
नाही, ही बी मुटवालच निघावा. नाही, जय बजरंग नाही.
आमची नाही लागली.
सावरी देव.
सावरीदेव किरवली.
हे झाला ना पहिल्या दिवसाचा?
चॅम्पियन संघ चार झाले.
किती आल्या?
चार.
किती आले बघ.
अजून एक उचलायला लागेल ना.
झाले.
अजून एक.
नानकर नको ना.
कुक्षे गणेश कुक्षे.
त्यांनी ना त्याच्यात.
झाला का?
हम्म.
झालं ना.
हम्म, उचल तू.
आता हे हा कोणता आहे वापर लावून बंटी स्पोर्ट
बोरिवली.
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 हं, हे काय अशा दोन झाल्या?
त्यांना जोर आहे आर डी इलेव्हन.
केरळ.
किरवली म्हणजे या मिक्सिंग आहेत ना सगळ्या?
या दोनच मिक्सिंग आहेत.
हे दोनच आहेत.
हा, म्हणजे साध्या साध्या.
साधे आधेच घेतले.
जे आता दहा आहेत ना, तो झाला पहिला दिवस.
हम्म.
झाला यो पाचवा सामना झाला.
हम्म. चार झाले.
उचल चल.
उचल ना, उचल.
उचल उचल.
एक
सकाळची कोणचा तमाशा घेताय बघ, आमचाच घेतला.
जानू स्पोर्टवाल्यांचा.
जानू स्पोर्ट इताडे दुसऱ्या दिवसाचा सामना पहिला यो.
ज्ञान स्पोर्ट इताडे.
पहिलं.
त्यांना जोर आहे जय हनुमान चौधरपाडा.
दुसऱ्या दिवसा झाला का या?
हम्म.
या दुसऱ्या दिवसाचा रे यो.
दुसऱ्या दिवसात झाला.
हे इथं असंच ओरा मी जरे.
सावधच लागलं. धनेश नाही. हो, धनेश इलेव्हन सावध.
धनेश इलेव्हन सावध तुमची.
हा, ही तुमचीच आहे.
योगेश इलेव्हन आमने.
बी आहे का ए?
बी.
बी.
बी बी.
सात्याची टक्कर.
दुसरा सामना.
दिवस ना.
हा, पहिला दुसरा सामना आहे ह्यो. तो दुसरा सामना झाला.
तो दुसरा दिवसाचा दुसरा राऊंड.
कोणता मारलेलो माझाच
नाही, कमी आहे.
नाही, मकरी आला वाटतं. मकरी स्पॉट आहे का रे?
हो.
मकरा स्पोर्ट
तुझ्या घरी, तुझ्या घरी.
हा हा, माझ्या घरी बेकार होणार ना, त्याला आम्हीच घेणार आहोत.
आमनेवाडा.
तो दुसरा सामना आपला होला का आता?
बाबा
कृष्णावाडी.
तेच नाही आपल्याला या काम बरोबर
ओरिजिनल.
घे आता, येतो दोन उचल तू.
आहे.
यो आमचा आता आता तुमचे सगळ्यांचे कापले ना.
हॅलो.
एम के खांडवल.
हम्म.
हो, जरा ताप
कोण जोड देवेला?
जय बजरंग लोणार.
जय बजरंग लोणार.
चल चल.
उचल तू.
लास्ट कोणता राहिला आता?
लास्ट सामना.
तो चौथा आहे.
श्री गणेश जांभूळपाडा.
श्री गणेश जांभूळपाडा नसताना जोर येईल.
कोणती बाकी राहिलं ना?
रेड स्पोर्ट भावाले.
गावाले.
ओके.
स्टॉप कर.
झाला.